I love Modi म्हणू शकतो, मग I love Muhammad का नाही? महाराष्ट्रात 14% मुस्लिम तरी एकही खासदार नाही. आता नेतृत्व करायला शिका. अर्थात तुम्हाला अंदाज आला असेल, आला नसेल तर सांगते की ही विधानं आहेत एमआयएम पक्षाचे प्रमुख आणि खासदार असदुद्दीन ओवैसी यांची. I love Mohammed वरून सध्या महाराष्ट्रात जे काही वातावरण तयार झाले अशातच ओवैसी यांची वेगवेगळी विधानं येतात. महाराष्ट्रात त्यांचा नुकताच दौरा पार पडला. कोल्हापुरातील इचलकरंजीमध्ये सभा पार पडली. यानंतर अहिल्यानगरमध्ये होणारी सभा किंवा दौरा रद्द झाला आणि तरी सुद्धा पुण्यात त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि अनेक मुद्द्यांवर स्पष्टपणे भाष्य केलं. खरं तर यावेळी मुस्लिम लोकप्रतिनिधींची संख्या आणि नेतृत्व करायला हवं, शिकायला हवं असा सल्ला त्यांनी दिलाय. मग आता प्रश्न असा की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एमआयएम खरंच यशस्वी होईल का? नव्यानं सुरुवात करतेय का? एमआयएम काहीतरी नवा डाव टाकतेय का? कारण पक्षाचा इतिहास राहिलाय की पक्षानं जेव्हा महाराष्ट्रात प्रवेश केला तेव्हा मोठ्या प्रमाणात नगरसेवक त्या पक्षाचे निवडून आले होते. तो इतिहास नेमका काय होता? लोकसभा विधानसभेला अपयश मिळालेल्या एमआयएमला आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत यश मिळेल का? ओवैसी काय म्हणतायत आणि त्यांच्या समाजाचा खरंच एकही खासदार नाही आहे का? आमदार नाही आहेत का? महाराष्ट्रात मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व कोणते आणि किती आमदार करतात? या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडीशी चर्चा करूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. आता I love Mohammed हा जो ट्रेंड आहे तो सोशल मीडियावर राज्यभरात कसा चर्चेत आला, कुठून आला, महाराष्ट्रात यावरून वाद कसा निर्माण झाला याबद्दल सांगणारे अनेक व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर सविस्तर केलेत, ते आधी नक्की पहा. खरं तर I love Mohammed या वाक्यावरूनच अहिल्यानगरमध्ये वाद पेटला होता. स्थानिक पातळीवर वातावरण पेटलं होतं, निदर्शने झाली, अटक, सुटका या सगळ्या गोष्टी झाल्या. दुसरीकडे कोल्हापुरात एमआयएमचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांची सभा पार पडणार होती. तिथे देखील तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. अगदी 4 ते 5 दिवसांपूर्वीची गोष्ट मी तुम्हाला सांगते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीत एमआयएम कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. खरं तर मेळावा पार पडण्यापूर्वी कोल्हापुरातील एमआयएम पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन ओवैसी यांच्या हस्ते होणार होतं आणि मग त्यानंतर ते इचलकरंजीत सभा घेणार होते. मात्र ज्या ठिकाणी एमआयएम पक्षाचं कार्यालय होतं ते कार्यालय अनधिकृत आहे. पोलीस प्रशासनानंही कार्यालयाच्या उद्घाटनाला परवानगी नाकारली होती आणि शिवाय ओवैसी हे समाजात तणाव निर्माण करणारं भाष्य करतात असं म्हणत या दौऱ्याला मोठ्या हिंदुत्ववादी संघटनांनी आणि कोल्हापूरकरांनी निषेध दर्शवला होता. त्यांच्या मेळाव्याला परवानगी देऊ नये अशी मागणी केली होती. निदर्शनं करण्यात आली होती. तणावाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती कोल्हापुरात आणि म्हणूनच हा वाद चिघळायला नको, तणाव वाढू नये म्हणून ओवैसींनी या कार्यालयाचं उद्घाटन करणं टाळलं आणि यानंतर रात्री इचलकरंजी येथे एमआयएमची सभा पार पडली.
याच सभेत बोलत असताना ओवेसी म्हणाले, महाराष्ट्रात मुस्लिम समाजाची संख्या 14% असून एकही खासदार नाही. महाराष्ट्रात एक खासदार असताना यंदा त्याला पराभूत करण्यासाठी सगळे एकत्र आले. त्यामुळे तुम्ही केवळ मतदार होऊ नका, आता नेतृत्व करण्यास सज्ज व्हा. आमच्या नादाला लागू नये, त्यांना आगामी निवडणुकीत योग्य उत्तर दिलं जाईल. म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा उल्लेख करताना येणाऱ्या निवडणुकीत त्यांचा पक्ष नेतृत्व करेल, प्रत्येकानं नेतृत्व करायला हवं असंही ते म्हणाले. आता सांगायचं झालं तर हैदराबादच्या एमआयएमनं जेव्हा महाराष्ट्रात प्रवेश केला तेव्हा या पक्षाचा विस्तार राज्यात आणि देशात नांदेडमधूनच झाला. जेव्हा नांदेडची महानगरपालिकेची निवडणूक झाली तेव्हा या निवडणुकीत पहिल्याच प्रयत्नात 1-2 नाही तर तब्बल 11 नगरसेवक हे एमआयएमचे निवडून आले होते. एमआयएमची महाराष्ट्रातील पहिली निवडणूक होती आणि नांदेड जो काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो इथं एमआयएमनं प्रस्थापित पक्षांना धडक दिली. यानंतर लोकसभा विधानसभा निवडणुकीतही एमआयएमला मिळणाऱ्या मतांचा टक्का वाढत गेला. आधी छत्रपती संभाजीनगर मध्य विधानसभेत आणि नंतर लोकसभेत थेट एमआयएम लोकसभेत पोहोचली. इम्तियाज जलील हे खासदार म्हणून निवडून आले. पण हळूहळू पुन्हा एकदा एमआयएमची स्थिती ढासळू लागली. 2012च्या निवडणुकीत जिथं 11 नगरसेवक निवडून आले होते तिथं अनेकांनी एमआयएमची साथ सोडली. अजूनही मुस्लिम बहुल भागात जसं की मालेगाव, नांदेड या काही ठिकाणी एमआयएमचा प्रभाव बऱ्यापैकी दिसून येतो. पक्षाचा विस्तारही यानंतर झाला, मात्र हळूहळू तो विस्तार घटत गेला असंही दिसून येतं. आता यंदाची जी लोकसभा निवडणूक पार पडली अर्थात 2024ची, यामध्ये एमआयएमला फटका बसला होता. 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीत इम्तियाज जलील हे खासदार म्हणून लोकसभेत पोहोचले होते. मात्र यंदाच्या निवडणुकीत काय झालं तर महाराष्ट्रात मराठा आरक्षणावरून मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद पेटला होता आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करून अनेक पक्षांनी मुस्लिम लोकप्रतिनिधींना खासदारकीची उमेदवारी देणं टाळलं होतं. अशात एमआयएमचे जलील पुन्हा एकदा खासदारकीसाठी छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून उभे होते. मात्र त्यांच्यासमोर होते संदीपान भुमरे आणि जिथं मराठा आरक्षणाचा परिणाम सगळीकडे दिसत होता तसंच इथं काहीसं झालं आणि जलील यांचा पराभव झाला, भुमरे निवडून आले आणि एमआयएमचे एक जे खासदार महाराष्ट्रात होते त्यांनी पण आपली सत्ता गमावली. त्यामुळे सध्या महाराष्ट्रातील एकही खासदार लोकसभेत एमआयएमचं प्रतिनिधित्व करत नाहीये. आता ओबीसी यांनी म्हणलं की महाराष्ट्रात मुस्लिम समाजाची संख्या 14% असून एकही खासदार नाहीये आणि हे फक्त राज्यापुरता मर्यादित नाही बरं का, केंद्र पातळीवरही विचार करण्यासारख्या. आता त्याच्यावरच आपण बोलूयात. अर्थात केंद्रातील लोकसभेमध्ये मुस्लिम प्रतिनिधित्व कोणकोणते व्यक्ती, अर्थात मुस्लिम प्रतिनिधी, मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व किती लोक करतात, एमआयएमचे किती खासदार आहेत आणि खरंच असं काही आहे का, याबद्दल देखील चर्चा करूयात. तर बघा, भारतात 2019च्या लोकसभा निवडणुकीत विजयी झालेल्या मुस्लिम खासदारांची संख्या 26 होती, पण 2024च्या लोकसभा निवडणुकीत ही संख्या 2 न कमी झाली आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत 24 मुस्लिम खासदार विजयी झालेत.
आणि महत्त्वाचं म्हणजे भाजपच्या नेतृत्वामधील NDAमध्ये एकही मुस्लिम खासदार नाहीये हे वैशिष्ट्य आहे. गेल्या सलग 3 लोकसभा निवडणुकांपासून मुस्लिम खासदारांची संख्या कमी होण्याचा ट्रेंड बघायला मिळतोय. 2024च्या लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक मुस्लिम खासदार हे काँग्रेस पार्टीमध्ये आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे MIMचे एकमेव खासदार सध्या संसदेत आहेत, ते म्हणजे खुद्द असदुद्दीन ओवैसी. आणि यावरूनच दिसतं की मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व अजूनही केंद्र व राज्य पातळीवर मर्यादित आहे. आता महाराष्ट्रातील यंदाच्या झालेल्या विधानसभा निवडणुका आणि मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व करणारे आमदार किंवा त्या समाजामधून येणाऱ्या आमदारांबद्दल आपण बोलूयात. महाराष्ट्रात मुस्लिमांची संख्या 1.3 कोटी, जी राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या सुमारे 11.56% असं सांगितलं जातं. आणि विधानसभेमध्ये मुस्लिम विधायकांची अर्थात आमदारांची संख्या ही 10% आकडा देखील गाठू शकलेली नाही आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत 10 मुस्लिम प्रतिनिधी निवडून आले होते. म्हणजे महाराष्ट्रातील अनेक मतदारसंघांमध्ये जर पाहिलं तर मुस्लिम मतदारांची संख्या 30% जास्त आहे. काही ठिकाणी तर मुस्लिम मतदार 50% जास्त आहेत. आणि यंदाची जर विधानसभा निवडणुकीचा विचार केला अर्थात 2024चा, तर यंदाच्या विधानसभेत 10 मुस्लिम आमदार आहेत. आता MIM बद्दल जर महाराष्ट्रात विचार करायला गेलं तर मालेगाव मध्यमध्ये MIMचे मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक हे आमदार आहेत, एकमेव आमदार आहेत MIMचे महाराष्ट्रात बरं का. आणि आता बाकीच्या पक्षांबद्दल आणि आमदारांबद्दल बोलायला गेलं तर मालाड पश्चिममध्ये काँग्रेसचे अस्लम शेख हे आमदार आहेत, भिवंडी पूर्वमध्ये रईस शेख हे समाजवादी पार्टीचे आमदार आहेत, अकोला पश्चिममध्ये काँग्रेसचे साजिद खान, सिल्लोडमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे अब्दुल सत्तार, मानखुर्द शिवाजीनगरमध्ये समाजवादी पक्षाचे अबू आझमी, हसन मुश्रीफ कागलचे अजित पवार गटाचे आमदार आहेत जे सध्या मंत्री देखील आहेत, वर्सोवामधून हारून खान जे ठाकरे शिवसेना गटाचे आमदार आहेत, अणुशक्तीनगरमध्ये NCP Ajit Pawar गटाच्या सना मलिक, मुंबादेवीमध्ये अमीन पटेल हे काँग्रेसचे आमदार आहेत. आता ही यादी पाहिली तर आपल्याला कळते की MIMचे एकच आमदार महाराष्ट्रात आहेत आणि एकच खासदार संसदेत आहेत आणि मुस्लिम प्रतिनिधी देखील कमी आहेत. आता बघा या सगळ्यामुळे काय झालंय, जर तुम्ही लोकसभा निवडणूक पाहिली किंवा विधानसभा निवडणूक पाहिली तर हळूहळू जो MIMचा आलेख आहे तो कमी होतोय. आणि मी उल्लेख केला त्याप्रमाणे जेव्हा MIM महाराष्ट्रात येणार होती आणि महापालिका निवडणूक पहिल्यांदा जेव्हा MIMनं लढवली होती तेव्हा मोठ्या प्रमाणात नगरसेवक निवडून आले होते. त्यामुळे लोकसभा आणि विधानसभेचा जो काही ट्रेंड होता किंवा समाजाला जी मतं मिळाली होती किंवा MIMला मतं मिळाली होती ती जास्त समाधानकारक नव्हती. म्हणून आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर MIM पुन्हा महाराष्ट्रात आपले पाय रोवण्याचा किंवा आपली संख्या वाढवण्याचा, आपल्या पक्षाच्या नगरसेवकांची संख्या वाढवण्याचा प्रयत्न करतोय का? आणि म्हणूनच कोल्हापुरात इचलकरंजीची सभा झाली ती असो किंवा अहिल्यानगरमध्ये होणार होती ती रद्द झाली तो भाग वेगळा. त्यानंतर पत्रकार परिषद घेऊन देखील ओवैसी बोलतायत, सरकारवर टीका करतायत, अनेक गोष्टी समोर आणतायत. तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर येणाऱ्या पार्श्वभूमीवर एमआयएम हे सगळे डाव टाकतंय का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा.